नमस्कार, माझे नाव आश्लेषा गणेश वर्पे. आमच्या शाळेचे नाव पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपळे गुरव, क्रमांक चोपन्न. आज अभिवाचन स्पर्धेच्या निमित्ताने मी हनुमानाचे रामायण ही गोष्ट वाचत आहे. वाल्मिकीनं आपली लेखणी बाजूला ठेवली आणि तो हसला. अयोध्येचा राजपुत्र राम याच्या जीवनावरील कथा त्याने अंतिमतः लिहून पूर्ण केली. ही कथा त्याने दीर्घ कवितेसारखी लिहिली आणि तिला नाव दिलं वाल्मिकी रामायण, म्हणजेच वाल्मिकीने लिहिलेली रामाची कथा. आपल्या या कामगिरीवर बेहद खुश होऊन तो ती कथा जगभर प्रत्येकाला दाखवत सुटला. त्यात थोडी फुशकारही असावी. वा, छानच आहे हे, पर्जन्यदेव इंद्र म्हणाला. होय, खरंय, वायुदेव म्हणाला. मला आवडलंय ते, अग्निदेव म्हणाला. अप्रतिम, समुद्रदेव वरुण म्हणाला. नद्यांच्या देवता गंगा आणि यमुना पुटपुटल्या. वाह, किती अचूक शब्द, व्याकरण, वृत्त आणि स्वरमाधुर्य. पण धूर्त नारद मात्र प्रभावित झाला नव्हता. चांगलं आहे, पण पण तुम्ही पण म्हणताय म्हणजे काय? वाल्मिकीनं विचारलं. खरं सांगायचं तर, नारद म्हणाला, मी याच्यापेक्षा चांगलं रामायण वाचलं आहे. यापेक्षा चांगलं? यापेक्षा चांगलं रामायण म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला? आणखी कोणी रामकथा लिहिलीये असं म्हणायचंय का तुम्हाला? वाल्मिकीनं विचारलं. होय, अगदी बरोबर, नारद म्हणाला. कुणी? वाल्मिकीनं विचारलं. त्याच्या आवाजात उतावळेपणा होता आणि काळजीही होती. हे महाकाव्य लिहिण्यासाठी त्यानं बराच काळ खूप मेहनत घेतली होती. देव आणि दानव, राजा आणि प्रजा, जनता याबद्दल आपण एक महान गोष्ट लिहिली असं त्याला वाटत. आपली कथा एकमेव आहे असाही त्याचा समज होता. आणि आता हे स्पर्धा, हे काही बरोबर नाही. तुला कशाला माहीत असायला हवंय? नारदानं विचारलं. नारदा, आता पुरे झाले ह, वाल्मिकी म्हणाला. मला फक्त सांग, कुणी लिहिलंय हे चांगलं रामायण? नारद मुद्दाम क्षणभर थांबून म्हणाला, आता तुला जाणूनच घ्यायचंय तर सांगतो, ते हनुमानानं लिहिले. हनुमान? वाल्मिकी अविश्वासानं ओरडला. त्या वानरानं? खरं तर रामाच्या कथेतील हनुमान हे एक पात्र होतं. त्या वानरानं रावणाचा पराभव करायला आणि रामाची पत्नी सीताईला बंदिवासातून सोडवायला मदत केली होती. तो हवेत उड्डाण करू शकतो, समुद्रावर सेतू बांधू शकतो, पर्वत उचलू शकतो आणि राक्षसांना ठार करू शकतो, हे मला ठाऊक होतं. पण लेखक आहे हे मला ठाऊक नव्हतं. वाल्मिकी म्हणाला. त्याच्या रामायणाविषयी मला आणखी माहिती सांगा ना. तू स्वतःच का नाही ते वाचत, असं सुचवून नारद म्हणाले, हिमालयाच्या पायथ्याशी जा. दोन हिमपर्वतांच्या मध्ये एक उबदार दरी, तिथं केळीची बाग आहे. हनुमान तिथं राहतो. त्याला आपलं रामायण तुला दाखवायला आवडेलच याची मला खात्री आहे. तुला तुझंही रामायण त्याला दाखवता येईल. बरंच चांगलं रामायण दिसतंय असं पुटपुटत लगेच वाल्मिकी निघाला देखील. गोठवणाऱ्या थंडीत आणि वाऱ्यात वाल्मिकी महिनाभर चालत होता. त्या दरीकडे जाणारी वाट उभ्या चढणीची आणि खडकाळ होती. अखेर त्या केळीच्या बागेपाशी तो पोचला. आजूबाजूला दिसणारी हिरवीगार पानं, पिवळी धम्मक केळी आणि जांभळी केळफुलं पाहून वाल्मिकीला वाटलं, वानराच्या दृष्टीने हे तर नंदनवनच आहे की. वाल्मिकीनं एक केळ खाल्लं आणि सावलीत बसून तो हनुमानाची वाट पाहू लागला. त्याला एक डुलकी लागणार एवढ्यात त्याची नजर जवळच्या काही रुंद पानांवर पडली. ही पानं जरा वेगळीच दिसत होती. त्यांच्या हिरव्या गुळगुळीत पृष्ठभागांवर पांढऱ्या खुणा दिसत होत्या. जणू त्यावर कोणी मुद्दामच ओरखडे काढले असावेत. उभं राहून तो ते जवळ जाऊन पाहू लागला. ते वेगळंच होतं. पानांवर नखांच्या खुणा होत्या. लांबून ते ओरखडे वाटत होते ती तर खरी होती अक्षरं, शब्द, वाक्य, गोष्ट. वाल्मिकीनं वाचायला सुरुवात केली आणि त्याच्या लक्षात आलं, हेच ते रामायण, हनुमानाचं रामायण.